राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनात ज्येष्ठ नेते chagan bhujbal यांचा संताप अनावर झाला. पक्षातील एकाधिकारशाहीवर थेट प्रहार करत त्यांनी ajit pawar यांच्या नेतृत्वावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नेमकं काय घडलं शिबिरात? भुजबळांच्या या रोखठोक वक्तव्यामुळे पक्षातील अंतर्गत वाद उफाळून येत आहेत. चला आज या सर्व विषयावर खास चर्चा करूया. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन दिवसीय अधिवेशनात पहिल्याच दिवशी ज्येष्ठ नेते chagan bhujbal यांनी पक्षातील एकाधिकारशाहीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. माजी मंत्री chagan bhujbal यांनी थेट उपमुख्यमंत्री ajit pawar यांना लक्ष्य करत पक्षाच्या निर्णय प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले. भुजबळ म्हणाले की शिबिराचे नावच अजित पर्व ठेवले आहे, यावरून काय ते कळून घ्या. पक्षात एकाधिकारशाही झाली आहे. त्यांनी यापूर्वीच्या पक्षांमधील निर्णय प्रक्रियेची तुलना करताना सांगितले की शिवसेनेत बाळासाहेब ठाकरे आणि Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालील नेत्यांशी चर्चा केली जायची, नंतर सर्व निर्णय घेतले जायचे. मात्र सध्याच्या परिस्थितीत अशी चर्चा होत नसल्याची टीका ज्येष्ठ नेत्यांनी केली. अधिवेशनाच्या उद्घाटनानंतर भुजबळ आणि ajit pawar आमने सामने आले. आमने सामने येऊन सुद्धा त्यांनी काही संभाषण केलं नाही किंवा त्यांच्यामध्ये काही कुठल्याही प्रकारचं संभाषण झालं नाही. भुजबळ काही वेळ अधिवेशनाच्या सभा मंडपात उपस्थित राहिले, सत्कार स्वीकारला आणि नंतर ते बाहेर पडले. माध्यमांशी चर्चा करताना पक्ष नेतृत्वावर हल्ला चढवला, पक्षातील एकाधिकारशाहीवर नाराजी व्यक्त केली. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्यामुळे भुजबळ यांच्या समर्थकांमध्ये पहिलेच नाराजी आहे. ती नाराजी इतकी की स्वतःच्याच पक्षाचे ajit pawar महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या पोस्टरला जोडे मारले. ओबीसी समाजाच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनात ajit pawar यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. पक्षातील अंतर्गत वाद मिटवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी भुजबळ यांची भेट घेतली. पटेल म्हणाले, chagan bhujbal हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत. काही गोष्टी असतात, परंतु त्यांची नाराजी टोकाची नाही. आम्ही त्यावर मार्ग काढू शकतो, पण केव्हा निघेल हा मार्ग? पक्षाच्या अधिवेशनात भुजबळ यांच्या उपस्थितीमुळे त्यांच्या नाराजगीबद्दल चर्चा रंगली आहे. म्हणजे ते दिसूनच येते संपूर्ण महाराष्ट्राला की भुजबळ कुठल्या टोकापर्यंत नाराज आहेत. भुजबळ म्हणाले की sunil tatkare आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीवरून मी शिबिराला आलो आहे. मात्र याचा अर्थ प्रश्न सुटला असा होत नाही. पक्षाची इज्जत राखण्यासाठी ते मे बी आले असतील. पालकमंत्र्याच्या यादीत धनंजय मुंडे यांचा पत्ता कट करून Beed जिल्ह्याचे पालकमंत्रीपद ajit pawar यांच्याकडे देण्यात आलं. यावर प्रतिक्रिया देताना भुजबळ म्हणाले, चांगली गोष्ट. पक्षांतर्गत बदलांबाबत त्यांनी पार्लमेंटरी बोर्ड स्थापन करण्याची गरज व्यक्त केली. भुजबळ यांच्या वक्तव्यामुळे पक्षांतर्गत तणाव वाढण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते त्यांच्या या भूमिकेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतर्गत कलह वाढू शकतो. पक्ष नेतृत्वाने या परिस्थितीचा समतोल राखण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे खूप आवश्यक आहे, वरना बहुत देर हो जाएगी राष्ट्रवादीसाठी. भविष्यातील राजकीय दिशा आणि पक्षातील एकात्मता राखण्यासाठी पक्ष नेतृत्वाने भुजबळ यांच्या नाराजगीची दखल घेणे खूप गरजेचे आहे. त्यांनी विसरायला नाही पाहिजे की chagan bhujbal हे या खेळातले एक गद्दावर खिलाडी आहेत. त्यांना पक्ष सोडता पण येऊ शकतो आणि पक्ष बनवता पण येऊ शकतो. पक्षातील वरिष्ठ नेत्यांमध्ये संवाद वाढवून निर्णय प्रक्रियेत सर्वांचा सहभाग सुनिश्चित करणे अत्यावश्यक बनले, जेणेकरून पक्षाची एकता आणि कार्यक्षमता अबाधित राहील. chagan bhujbal यांच्या अजित पवारांवरील टीकेमुळे पक्षांतर्गत तणाव वाढला आहे. या संदर्भात काही महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित होतात. म्हणजे एक, पक्षातील निर्णय प्रक्रियेतील पारदर्शकतेचा प्रश्न. भुजबळ यांच्या पक्षातील निर्णय प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. पारदर्शकता आणि सर्वसामान्य सदस्यांचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातील हे राष्ट्रवादीला त्वरित विचार करणे गरजेचे आहे. नेत्यामधील संवाद आणि समन्वयाची गरज. भुजबळ आणि पवार यांच्यातील संवादाच्या अभावामुळे तणाव निर्माण झाला आहे. नेत्यांमधील संवाद वाढवण्यासाठी कोणते पाऊल उचलले जाऊ शकतात? बोलल्यानंतर गोष्टी सुधारतात. बोलणं खूप गरजेचं आहे राष्ट्रवादीसाठी सध्या. पक्षाच्या एकात्मतेचे संरक्षण. पक्षातील अंतर्गत वादामुळे एकात्मतेला धोका निर्माण झालाय. पक्षाची एकात्मता राखण्यासाठी उपाययोजना केल्या जातील. राष्ट्रवादी अफोर्ड नाही करू शकत पक्षामधील आत्ता या घडीला फूट. नेत्याच्या नाराजीचे निराकरण. भुजबळ यांच्या नाराजीमुळे पक्षाच्या कार्यक्षमतेवर परिणाम होऊ शकतो. त्यांच्या नाराजीचे निराकरण करण्यासाठी पावले उचलली जातील आणि काय पावले उचलले जातील हे बघणं खूप गरजेचं आहे. पक्षाच्या भविष्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. या संदर्भात कोणते निर्णय घेण्यात येतील हे तर आपण पाहूच, पण एक गोष्ट जी तुम्ही विसरायला नाही पाहिजे ते म्हणजे कुठलाही नेता हा एकटा नसतो. एका नेत्याला नेता बनवतात ते म्हणजे त्याच्या सोबत असलेले, त्याच्यावर विश्वास ठेवणारे आमदार, ते आमदार, ते कार्यकर्ते. आणि केव्हा एक नेता नाराज असतो तेव्हा तेव्हा ते आमदार आणि कार्यकर्ते पण नाराज असतात. आणि त्यांच्या नाराजगीमध्ये तुमचा पक्ष, कुठला नेता, कुठलं पदमध्ये येत नाही. म्हणून chagan bhujbal यांच्या नाराजगीमुळे कार्यकर्ते इतके नाराज आहेत की स्वतःच्याच पक्षाचे ajit pawar आणि maharashtraचे उपमुख्यमंत्री यांच्या पोस्टरला जोडे मारले जातात. कार्यकर्ता कधीच पक्षाचा नसतो, तो एका नेत्याचा असतो आणि आमदार हे पण नेत्याचेच असतात. म्हणून जेव्हा जेव्हा पक्षात फूट होते तेव्हा एका व्यक्तीची होत नाही, एका नेत्याची होत नाही, ते संपूर्ण गटाची होते. आणि हे एक प्रश्न निर्माण झाले आहे, ते आता संकट बनण्याच्या आधी राष्ट्रवादीला यावर काही ना काहीतरी निर्णय घेणं फार गरजेचं आहे. पण तुम्ही कुठे जाऊ नका, कारण या संपूर्ण गोष्टीचा आढावा आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. म्हणून पाहत राहा Satte pe Satta YouTube चॅनलला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.